नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेच्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या स्काउट गाईड शिबिराला सुरुवात. कल्याण शहरातील लाल चौकी येथील शारदा मंदिर संस्थेच्या शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेच्या सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील स्काउट गाईड शिबिराला आजपासून सुरुवात झाली आहे. गेल्या अनेक वर्षांची परंपरा जोपासत दरवर्षी शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेच्या वतीने नववीच्या विद्यार्थ्यांसाठी या शिबिराचे आयोजन केले जाते. या माध्यमातून विद्यार्थ्यांच्यावर चांगल्या प्रकारचे श्रमसंस्कार व्हावेत, तसेच सेवा परमो धर्म हे ब्रीदवाक्य उराशी बाळगून सदैव तयार रहा या स्काउट गाईडच्या ब्रीदवाक्यानुसार दरवर्षी स्काउट गाईड शिबिराचे शारदा मंदिर संस्थेच्या प्रांगणामध्ये आयोजन करण्यात येते. यावर्षी सुद्धा या स्काउट गाईड शिबिराचा शुभारंभ शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली देशमुख यांच्या शुभहस्ते करण्यात आला. या संपूर्ण स्काउट गाईड शिबिराचे नियोजन शिक्षक गणेश ठाकूर, ज्योती घुगे, कविता चिमुरकर, इंदुमती घाणे, भाग्यश्री ठाकूर, पंढरीनाथ रोकडे, भरत दळवी तसेच कर्मचारी अरविंद गोसावी हे करत आहेत. आज स्काउट गाईड शिबिराची सुरुवात करताना एकूण अकरा तंबूची उभारणी करण्यात आली. त्यामध्ये विद्यार्थ्यांना तंबू कसा उभारावा याचे मार्गदर्शन करण्यात आले. तसेच तंबूचे कापड कसे बांधावे हे सांगण्यात आले. विद्यार्थ्यांना प्रार्थना, झेंडागीत म्हणता यावे यासाठी मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी शिबिराबद्दल स्काउट आणि गाईड यांना महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या. शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली देशमुख यांनी या शिबिराला शुभेच्छा दिल्या. तीन ते पाच डिसेंबर या कालावधीत हे शिबिर संपन्न होणार आहे.
नाही नाही शिक्षकांची मेहनत, शिक्षकांनी मुलांच्या भविष्याचा विचार करून त्यांना पावलोपावली वेळोवेळी ज्या काही गोष्टींना सामोरं जावं लागतं, त्या दृष्टीने हा सगळा स्काउट गाईडचा कॅम्प वर्षानुवर्षामध्ये शारदा मंदिरमध्ये साजरा केला जातो. आणि आमच्या ह्या चोवीस पंचवीस सालामध्ये जे शिक्षक कॅम्प आता हा घेत आहेत, या शिक्षकांना सुद्धा अनेक वर्षांचा अनुभव आहे आणि त्यामुळे नक्कीच त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज हा जो कॅम्प सुरू झालेला आहे आणि आजपासून पुढे तीन दिवस म्हणजे तीन, चार आणि पाच डिसेंबर हा जो कॅम्प सुरू राहणार आहे, यामध्ये नक्कीच ही मुलं इथनं ज्यावेळी कॅम्पमधनं बाहेर पडतील त्यावेळी एक परिपूर्ण विद्यार्थी म्हणून भविष्यात येणाऱ्या कुठल्याही आव्हानांना सामोरं जाण्यासाठी ही मुलं तयार असतील आणि ह्या शिक्षकांकडनं अतिशय व्यवस्थितपणे त्यांच्याकडनं अनेक गोष्टींची तयारी करून घेतली जाणार आहे, जी नियमित तासालाही होतेच. कॅम्प म्हणजे त्या सगळ्याचं एकूण एकत्रित मिश्रण आहे.
कॅम्पसाठी या सगळ्या विद्यार्थ्यांना, सगळ्या शिक्षकांना शुभेच्छा देते आणि नक्कीच यशस्वी हा कॅम्प पूर्ण होणार आहे या खात्रीने कॅम्पला सुरुवात झालेली आहे असं मी घोषित करते.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.